नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमच्या सगळ्यांचं आज हळदी कुंकू आहे आणि आज आम्ही हळदी कुंकू करणार आहोत तन्वी आणि रोहिताच्या घरी. तर दरवर्षीप्रमाणे आज सुद्धा आमचं हळदी कुंकू होणार आहे. आम्ही एकमेकींना वाण देणार आहोत, तसेच आम्ही उखाणे सुद्धा घेणार आहोत आणि शेवटी एक मजेशीर गेम सुद्धा खेळणार आहोत. तर आशा आहे की तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडेल आणि त्यासाठी तुम्ही आमच्याबरोबर शेवटपर्यंत नक्की राहा.
तर ही पहा आमची हळदी कुंकवाची तयारी.
तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आता सगळ्या एकमेकींना हळदी कुंकू आणि वाण देणार आहेत पहिले आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम आमचा होणार आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला,
आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमच्याशी कधी भांडू नका, आमचा तीळ सांडू नका. खरं सांगू का, संध्या की कधीच कोणाशी भांडत नाही. चला आता एकमेकींना वाण देऊया. आता आम्ही यावर्षी साडी कव्हर वाण देण्यासाठी घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये 12 फ्लॅप आहेत, म्हणजे 12 साड्या वेगवेगळ्या मस्त ठेवता येणार आहेत. चला आता सगळ्यांनी उखाणे घ्या बरं एक एक आणि छान छान उखाणे घ्या, चांगले नवीन नवीन. आता पहिला उखाणा नेहमीप्रमाणे आमच्या संध्या काकी घेत आहेत.
अयोध्येत श्रीरामाचे करूया स्वागत, संदीपरावांच्या साथीने संसार आली रंगत.
आता मी घेते.
नशीबवान ती राधा जिने जिंकले कृष्णाचे मन, नशीबवान ती सीता जिने वरिले रघुनंदन. घेऊन परागरावांचे नाव त्या दोघींना करते वंदन.
वा वा, छान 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 छान.
आता नीता घेते का?
हा, मी घेते. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, नितीन रावांचं नाव घेते, सुखी असावी आमची जोडी.
वा, छान छान. कोण घेते? रोहिता.
मी घेते. महासंक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, राजेशरावांचे नाव घेते, मला वाटतो गर्व.
आता दिव्यता उखाणा घेते हा.
काशी सजली, अयोध्या सजली, आता सजू दे वृंदावन आणि मथुरा. काशी सजली, अयोध्या सजली, आता सजू दे वृंदावन आणि मथुरा. निनाद रावांशिवाय आहे माझा संसार अधुरा.
अरे वा, छान. आता आमची तन्वी घेते उखाणा.
संध्याकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, रोहितरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला.
छान छान. जागृती घेते का?
हो. नरम नरम भाजी बरोबर गरम गरम पाव, नरम नरम भाजी बरोबर गरम गरम पाव, दीपेशराव आहेत बरे पण खातात खूपच भाव.
अरे वा. इथे नाश्त्याची तयारी चालली आहे दिव्यता आणि तन्वीची. काय भरलाय बघू?
वेफर्स, बटाटा वडा आणि मस्तपैकी झणझणीत चटणी.
चटणी. वा वा, छान.
त्याच्यासोबत आहे मसाले दूध.
वा, छान.
तर आता सगळ्यांना नाश्ता दिला जातोय आणि त्यानंतर आम्ही मसाला दूध सुद्धा घेणार आहोत.
चला, झालं का खाऊन? आता गेम घेऊया का?
काय आहे याच्यामध्ये?
उघडायचं नाही, गेम आहे. खरं तर पाण्यामध्ये मी वस्तू टाकल्यात आणि रपवल्यात, पण त्या हलक्या असल्यामुळे वरती येतात म्हणून आम्ही परात ठेवलंय. ते बाजूला ना ह्या सगळ्या दोऱ्या आहेत बघा, एकेकीने एक दोरी घ्यायची आणि ती त्यांना बांधलेली वस्तू आहे ती त्यांना मिळणार आहे. लकी ड्रॉ सारखा गेम आहे, समजलं?
बापरे, काहीतरी इंटरेस्टिंग वाटतंय या गेम मध्ये.
हो.
मजा येणार आहे.
शुभ्रा, तू वस्तू काढून दाखवायची हा का कुठली आहे ते. चला, कोण घेते पहिली दोरी, कोण निवडते बघा.
मी.
नीता. शुभ्रा, बघ काय आहे वस्तू. अरे वा. दुसरं कोण काढते आता?
मी.
जागृती. बघ शुभ्रा, काय आहे जागृती?
ब्रश आहे, तेल लावायचा.
Silicone brush.
Silicone brush.
चला घ्या नेक्स्ट.
चला आता मी काढते हा.
बघ शुभ्रा. Scotch Brite. दिव्यता घे.
काय आहे दिव्यता, तुला काय मिळालं?
Rubber band.
अरे वा. आता राहिली कोण? तन्वी आणि रोहिता. तन्वी घे. बघ शुभ्रा. पास्ता. शुभ्रासाठी पास्ता मिळालाय. आता मी आणि रोहिता राहिले. रोहिता घे.
दोन दोन आहेत ना.
हे घे शुभ्रा.
Pen pen. ऑफिसला जायला पेन. किती राहिले?
दोन दोन.
बघ शुभ्रा. ए टंग क्लीनर. आता शेवटची वस्तू राहिली ती आता आम्हाला मदत केली ना शुभ्राने म्हणून शुभ्राला. तर अशा पद्धतीने आमचं हळदी कुंकू अगदी मजेत हसत खेळत पार पडलेला आहे. तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.
बाय.